नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी माणसाच्या मराठी युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, हे आपले मित्र आहे. हे बघा, हा आकाश तुम्ही याला बघितला नसेल आणि हा एक आहे. आणि हा नाव सांगा नाना, निशांत, तुझं वेदांत पवार आणि नाना.
निशांत, वेदांत पवार, मनीष.
हा बॉडी बिल्डर आहे बरं का, पण लय छान पोर आहे. पावसाने कशी वाट लावली सांगा.
मित्रांनो, सांगायची गोष्ट नाही, पण माझ्या अंडरपॅन्ट मधून पण पाणी निघतंय आता. एवढं डेंजर आम्ही ओलं घाललो रेनकोट घालून पण
हा ना, वरचे चेंडू असं खाली चेंडू पर्यंत सगळं भिजलं मला. हा
भयानक ओलं झालोय आम्ही.
तुम्ही बघू शकता किती बोलले झालं.
तुम्हाला पहिलेला यायचं असेल ना, फोर
छत्री घेऊन या.
असं ना,
यायचं तर फोर व्हीलर मध्ये या,
हा,
असं ना, पावसाने तुम्हाला पण भिजवलंय, मला पण भिजवलंय,
रेनकोट
पावसा
भिजवलंय.
लागणार आहे.
पावसाचं वातावरण मित्रांनो, तुम्हाला येत येताना सांभाळून या. चिखल आहे, खड्डा रोड आहे, डांबरी पण अशी विगळू राहिले जसं साखर साखर विगळू राहिली.
रेनकोट बिनकोट घेऊन या.
त्यामुळं गाडी हळू चाललो, फोर व्हीलर असो टू टू व्हीलर असो.
इधर डांबरी रस्ता नाही मित्रांनो, इधर चिखल का रस्ता आहे थोडाफार.
आणि चला पुढं बघा नजारे, नजारे बघा किती घाण नजारे आहे बघा. अरे बाप, एवढा मोठा पाऊस चालू आहे मित्रांनो, एवढी भिजलोय, एवढा भिजलोय, अंडरपॅन्ट पासून अख्खा कोरडा भिजलोय मी. पण तुम्हाला नाही काय सांगणार आहे, तो बघ तो बेडूक ह्या इथला एवढा घाण पाऊस चालू आहे मित्रांनो, नक्की मी आजारी पडणार आहे. दोन दिवस उठणार सुद्धा नाही मी.
सुट्टी नको घेऊ बरं का भाऊ.
ए बाबा, मला सुट्टी घ्यायची आता.
हे बरंच आहे आधी
जातो का उडी मारतो का तिकडं? ए आकाश, काय झालं तुला? भूतासारखा उभा आहे तू.
रडला तो.
वेडा आहेस का?
एलाय का? ओय या ओया करणार रे.
हो या.
<laughs> त्याच्या ओया बंद झाली, त्याला आता पाऊस लागू राहिला त्यामुळं.
तोंडात पाणी गेलं म्हणून ओळ्या बंद झाली.
<laughs> ए काका, ए नमस्कार करू राहिला काका, नमस्कार, पाय लागू. मित्रांनो काय नजर आहे का बघा तुम्ही. हा
काय झाडी, काय डोंगर.
काय झाडे, काय डोंगर, याला स्वर्ग म्हणता मित्रांनो, स्वर्ग.
काय टॉयलेट
एवढ्या बसायचं होतं रे, आकडा नाही होते. फुलपाखरू, फुलपाखरू नाही इथं, चपला सांभाळा, इथं घुसतील नाही.
आपल्या आपल्या बुटं घालायचे
अरे वागत नाही ना पावसाळ्यात. चप्पल कसं इथं तुटली तरी फेकून देऊ शकतो, समोर पैसे खाली नाही.
ए थांब रे, हळूहळू
आपला ब्लॉगर मागे राहून चालला नाही. हे यार पुढं काय?
तर मित्रांनो हे आहे पैना, पैनामधलं हे धरण. हे धरण आणि म्हणजे खूप ओला चिंब झालंय मित्रांनो असं पण. हे बघा. तर मित्रांनो इथं चांगल्या पद्धतीने मॅन्स वेअरचं वाईल्ड चालू आहे मित्रांनो. ह्याला मला डिस्कवरी चॅनल मध्ये लागून झालं पाहिजे, तुला पैसे भेटतील मला. हा.
ए, ओढा रे, ओढा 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 नाही.
तर मित्रांनो इथपर्यंत मी पोहोचलोय. खूप धबधबा आहे, खूप पाणी इथं. हे बघा, ये! वू!
कसा दुखायला लागला घसा. हे बघा. आवाज जोरात चालू मित्रांनो, का बरं माहित नाही. माझी गाठ फाटून राहिली तिकडे जाताना.
ए तुझा
थांब, थांब, थांब. तू वाढतोय, रिक्स नकोय म्हणून घरी चाललोय मित्रांनो. चला आता पुढे बघ, माझ्या मागं धबधबा आहे. तर मित्रांनो हा होता धबधबा, तुम्ही बघितला कसा आहे. खूप भरपूर पाऊस चाललाय मित्रांनो, कोणती रिस्क नाही घेता आम्ही परतच घरी चाललेलो आहे. एवढं पाणी नव्हतं पहिले, पण आता खूप पाणी वाढलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो भर पावसामध्ये एकदम गजलोय भिजलोय, तर इथं हा एकदम मस्त प- अं, झाडांना पाणी देऊ राहिला, तरी पण काय लाज नाही वाटत का झाडांना पाणी देतो का? एवढा पाऊस पडून राहिला ना. हा ना,
जाऊ दे, काय एवढं. चला आपण दोघं मागे ते गेले बाकीच्या पुढे.
चला तुम्ही स्वतःने म्हणजे चांगले आहे, घाण वगैरे करू नका. कोणता गड किल्ले असो, काही असो, धबधबा असो, कुठेही घाण कचरा वगैरे करू नका. बस एवढं सांगतो मी तुम्हाला. आणि माझी इथं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. <laughs> किती झाडं बिड आहे भोसडा. इथं रात्रीचं आलं तर लय गाण मारली जाईल ना बेंच. <laughs> पाणी लय वाढले ना ना. तर दोन शब्द काय बोलता का तुम्ही? इच्छितो
मजा आली, तुम्ही एकदा ट्राय करून बघा.
अजून <laughs> दमलेला ही रिस्क घेतो इसके.
येतो इसके. लड़के आगे जीत
तर मित्रांनो हा होता वॉटरफॉल,
होती इच्छा नाही.
जायची इच्छा होती.
सोडून दे.
<laughs> तर मित्रांनो हा ब्लॉग जो आहे इथपर्यंतच.
पुढच्या रविवार सप्तशृंगी घाट.
हा अरे सप्तशृंगीला गेलो ना ना मी परत लोक काढू का, लोक आला म्हणतील पावसाळा का येडा, तेच तेच व्हिडिओ टाकू राहिला.
पुढच्या रविवार सप्तशृंगी घाट.
आलेले थंडगार पाणी ना.
निसर्ग सौंदर्याने हे भारी होतं. अरे सॉरी सॉरी सॉरी, तू मला माहितच नव्हतं. अरे सॉरी सॉरी. आ तर मित्रांनो इथं येताना कधी घाण किंवा कचरा वगैरे टाकू नका, बस एवढी काळजी घ्या.
स्वच्छ भारत.
नम्र विनंती.
स्वच्छ भारत मिशन भारत. आणि चला बेंच चिकल आहे ना. निसर्गमय खेकडा दिसला मला. हा बघा खेकडा, हे बघा किती मस्त आहे.
मेलाय मेलाय
पण त्यामुळे जीव चालला गेलाय त्याचा.
मेलाय खाल्लं त्याला,
अरे असं नका करू रे, बिचारा खेकडा किती मस्त आहे राहत.
पाय ठेवलं त्याच्यावर पण.
काय रे पाय ठेवला? अरे यार शेट.
त्याला बुजून द्या खाली.
मित्रांनो हे बिचारा खेकडं मेलेले, आम्हाला खूप वाईट वाटतंय.
शंभर दीडशे वर्षाचं उत्खनन झालं.
आणि आता यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो.
श्रद्धांजली.
हे बघा मित्रांनो,
बिचारा खेकडा.
बिचारा खेकडा लय वाईट वाटू राहिला मित्रांनो मला. आई जावली परत पाय टाकू राहिला.
त्याचा एक एक नट बोल्ट ढिले होत आहे आता.
ए तू फोन दाखवतो.
ए नको रे यार. तर मित्रांनो नाशिकवरनं फक्त पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावर हे पैना धरण म्हणजे धबधबा पाहायला भेटतोय मित्रांनो. तर तुम्ही नक्की या आणि या भरभरून पावसाचा तुम्ही खूप आनंद घ्या. जय श्रीराम.
अजून काय?
व्हिडिओ क्रॉपचं काम इथे बसून गेला.
चपल्या शोधाच्या मागे. हे बघा मित्रांनो, आमचे नोटा ओल्या झालेले आहेत.
बहुत पैसा है.
बहुत पैसा आहे
दे एक
कोणती नोट आहे?
नोटो के.
एकशे वीस रुपये दे, एकशे वीस नोट दे. ए
अरे टाकू बिकू नका रे बाबा.
वीसची नोट आहे भाऊ.
जळ जळ जळ
अरे बाबा,
अरे ओली नोट जळते का रे? काय माणसं तुम्ही?
जळ ती.
ती ना वहीत ठेवायची ऑटोमॅटिक.
अख्खे नोट पावसाळ्याच्या ओले होऊन गेले. तर मित्रांनो खूप मजा मस्ती केली. आता वेळ आहे जाण्याची मित्रांनो. खूप पाऊस पडतोय, खूप भिजलो, आजारी पडणार आहे मित्रांनो. दोन दिवसात काही होणार नाही, माहीत नाही. मा माझा आणि माझा मोबाईलचं पण काय खरं नाही मित्रांनो. घरचे तर घोडे लावणारच आहे, पण नजारे इतके एवढे भारी होते, सुंदर होते. आणि आम्ही फिरलो इतकं एवढा वेळ मित्रांसोबत. पहिल्यांदा एवढा म्हणजे पावसाळ्यात एवढा गेलो आहे आणि एवढे सुंदर नजारे, एकदम बेस्ट म्हणजे बेस्ट. एवढा पहिल्यांदा धबधब्यावर गेलो, एन्जॉय केला. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ हा आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा तुमच्या मित्रांना, तुमच्या फॅमिलींना. जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र.